Trek start केलाय आणि आताच भटकलो पहिलं इथे स्टार्टिंगला. नो, आज आपण चाललोय असावा फोर्टला. आम्ही वि- निघालो होतो विरारवरतून, दोन बाईक घेऊन निघालो. दाखवतो तुम्हाला बाईक. हे बघा, या आपल्या दोन बाईक आहेत मस्त. हा आपला मित्र साहिल. आता आता मी विरार फाटा क्रॉस केलाय आणि पुढे जाऊन थांबलोय सनराईज मस्त बघायला. हा बघा साहिल.
टाकतो घरी पोचलो वरती जाऊन.
चला मित्रांनो, आता आपण ट्रॅकला सुरुवात केली आहे. हा बघा रस्ता. आता मी बाईक ठेवून आलो इथे. खाली एक बाईक ठेवला, माणूस भेटला तिकडे, हेल्मेट वगैरे आम्ही ठेवले सर्व. आता सुरुवात केली आम्ही तिकडनं. आता सगळे थोडासा पाऊस पडला म्हणून जरा वातावरण बरं वाटतंय. राव, आता आम्ही कुठे ट्रॅक स्टार्ट केलाय आणि आताच भटकलो पहिलं इथे स्टार्टिंगला. हा बघा मित्रांनो, इथे बोर्ड लावलाय असावा गडाचा. इकडनं सरळ जायचं वरती, सरळ पायवाट दिसते अशी. इकडनं सरळ सरळ यायचं पुढे. इथून तर सरळ आलात ना तुम्ही समोरून असं इथून, मग समोर एक घर आहे, तिकडे तिकडे नाही, तिकडे जायला वाट आहे, पण इथून सरळ सरळ यायचं. तर सरळ ढाकला जरासा रस्ता. झाडामुळे पण जरा मध्ये मध्ये रस्ता दिसत नाही, म्हणून आम्ही आता गाईड बघितलंय. गाईड म्हणजे गावातलाच पोरगा आहे, त्याला घेऊन चाललोय आम्ही. तुम्हाला वरतीपर्यंत नेतो आम्हाला वरपर्यंत. बरं झालं आम्ही एका पोराला बघितलं, नाही तर आम्ही भटकलोच असं रस्ता. एवढा रस्ता लपलाय झाडांमध्ये पूर्ण. अरे.
हे बघा, अरे वाकून वाकून जावं लागतंय. हे बघा, आता मी ते वरती ब्रेक घेतलाय थोडासा, त्याच्यामुळे वरती जरा आता वरच आहे, पटकन पोचू. हा बघा, हा उकलेश, उकलेश जरा हाय कर ना. हा उकलेश आम्हाला वरती घेऊन घेऊन चाललाय गाडी चालवायला. आता आम्ही मध्ये भटकलोच होतो. तो बघा तिकडे तो भटकवणारा तो होता, मध्ये बसला तो बघतोय तो. असं सरळ वाट आहे, मग पुढे जाऊन तुम्हाला ते दिसेल, welcome to Asava happy, Asava गड हॅप्पी. गण सरळ वरती वरती जायचं ते बघा.
Happy happy.
मग केवपर्यंत पोचलोय. इथून असं वरती येतं, खालून इथून सरळ सरळ पुढे ते सरळ सरळ दिसेल, इथून पुढे जायचं आहे. हे बघा, हे बघा, आणि सरळ सरळ जायचं इथे. इथे लिहिलं पण आहे असावा म्हणून. मस्त. हे बघा, इथे पाणी बघ किती चांगलं, एक नंबर. साहिल पाणी म्हणा. हे बघा, हे पाणी, ते मग इथून व्ह्यू.
हां, आता इकडे झालं तर आपण जाऊ इथून वरती. इकडनं जरासं वरती जायला, तिकडे तिकडे तोफ वगैरे आहेत, मग ते बघूया आपण तिकडे जाऊन. चला बघा तुमचं
भाई, मी तर अडकला माझी बॅग याच्यामध्ये.
काढून ये. मग इथे झाडं पडलंय म्हणून तसं असं वाकून वाकून जावं लागतंय. हा बघा, इथे अडकलाय मध्ये. हा बघा, हा असं असं रस्ता वरती चाललोय, असा रस्ता आहे पूर्ण. हे बघा, इथून सीड्या होत्या जराशा इथून. तो बघ कसा येतोय. इथं असं वरती आलो की इकडे एक बोर्ड दिसतोय. हा बघा, नैसर्गिक गुहेकडे पाण्याच्या टाक्या. अजून पुढे पुढे जायचं इथून. हा वाटलं तर सोपा ट्रॅक आहे, पण भरपूर हार्ड आहे. आता काय झालं, तर रस्ता पावसामुळे पूर्ण झाडांना वाट लपली गेली आहे, पायवाट, म्हणून ते दिसत नाही मध्ये मध्ये. खालतून पण आम्ही निघालो ना तेव्हा रस्ता चुकलो होतो मध्येच. सरळच चढण आहे हे वरती. वरती येऊन इथे मध्ये गेट सारखं आहे, ते भिंत लावली इथे पूर्ण अशी. हे बघा, थांबलो र. हा बघा, असंच जाऊन पोचलोच म्हणजे आपण. हे बघा, दिलेले बांधीव टाके, टाके बांधीव टाके.
फुलके.
इथून सरळ सरळ जायचं इथून.
भरपूर दमलोय आता तर मी. तिथून हे होऊन पण आलंय अजून.
हे तोफ आला.
सगळे आमचा प्लॅन होता साडेसहा साडेपाचला निघायचा, पण निघालो सहा वाजता. इथे पोचलो आठ वाजता. अजून होऊन ना वाढले असं. आता तरी आम्ही बेसपर्यंत पोचलो आठ वाजता. आता वाजले दहा. दहाला मी वरती पोचलो पूर्ण टॉपला. हे मग इथे तोफ लावलेले टॉपवरचे. हे बघा, तो आता वरती फिरून झालं, आता जाऊया खाली फटाफट. ऊन वाढलंय भरपूर, गरमी व्हायला लागली. चल. हा ना, आता पडला. कॅमेरा बंद होता, सारखा पडत होता. आता कॅमेरा खोलला, बघूया पडतो काय. चल चल पुढे चल, बघूया.
आता नाही पडणार मी. आता मी पडूच नाही शकत.
आता मी पोचलो खाली, जरा रेस्ट करतो. हे बघा आमचे नवीन मित्र.
नाव काय तुझं? काय परत इकडे पळते कुठे?
चला मग आता इथे रेस्ट करतोय आणि मग निघू आम्ही. इथे लावलेला दोन बाईक, या घरात आम्ही हेल्मेट ठेवलेलं.